नमस्कार. काल कुठे गेली होती तू? बाळ बघायला. मामा मामीचं बाळ बघितलं का? बाळ कसं आहे? बाळ कसं आहे? असं आहे, छोट आहे असं? हा, असं मोठं आहे? छोट बाळ आहे ना? छान आहे ना? किती सुंदर होतं बाळ. हा, अरे वा वा वा. घेतलं का तू मांडीवर घेतलं का? हा, पप्पी घेतली का बाळाची? सांग ना मग, असं सांग ना. पप्पी घेतली का बाळाची? बाळ बोललं का तुझ्यासोबत? काय बोललं? काय बोललं बाळ? काहीच नाही बोललं. तू पप्पी दिली का बाळाला? छोटस होतं का? छोटस बाळ होतं का तुला? हो. हा, बारीक आहे. बारीक होत का? बारीक होत का? मग आता छोट आहे ना ते. केवढं एवढंच होतं? कसं होतं दाखव. असं छोटं बाळ होतं का? बाळाची पप्पी घेतली का तू? बाळाची पप्पी घेतली का तू? मांडीवर घेतलं का बाळाला? हा, घेतलं होतं का? कसं? असं असं घेतलं होतं का? अरे वा. बाळा- राहू दे. बाळाचं नाव काय ठेवलं आता तुम्ही? काही नाही अजून ठरवलं नाही का तुम्ही? मामाला म्हणा जिलेबी दे म्हणा आम्हाला, बर्फी जिलेबी मागितली नाही का तुम्ही मामाला? काही नाही म्हणतो. मामाला म्हणा जिलेबी दे नाही तर बर्फी दे. हा, फोन कर बर का मामाला आता. म्हणा जिलेबी नाही तर बर्फी पाठवून दे म्हणा मला. हा, नाही तर बाळ घेऊन येईन म्हणा मी इकडे. राजवीर, ए राजवीर, हा मी तर शूट करतोय, जा जाऊ दे ना कर इकडं. हा, इकडं. कार्तिकी, काय नाव ठेवायचं बाळाचं? हा, छोटी. अरे वा, छान. छोटी नाव ठेवायचं का? बरं, मग मामाला फोन करायचा, मामीला फोन करायचा, छोटी नाव ठेवायचंय म्हणा हा बाळाचं, आम्हाला बर्फी जिलेबी पाठवून दे म्हणा लवकरात लवकर. हो, हा, आपण फोन करू. Okay, very good.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. आमचे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.